नहीं, कापूर भी इन्होंने तेल में वो कर दिया ना. चंदनवार, ये तुम्ही दोन तीन लोक मिळून लावायचे.
सर्व अतिथी महोदयांचा आभार. यानंतर माजी
आम्हाला वारंवार मीटिंग घेऊन हा पट्टे वाटपाचा कार्यक्रम, कार्यक्रम म्हणण्यापेक्षा पट्टे वाटप लवकरात लवकर कसे करता येईल याबद्दल नेहमीच सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय आम्हाला मार्गदर्शन आणि सूचना करत असतात. आणि आजचा हा पट्टे वाटपाचा कार्यक्रम ज्याकरिता आपल्या हिंगणा विधानसभा क्षेत्राचे आमदार सन्माननीय मेघे साहेब यांनी या पट्टे वाटपाकरिता इथल्या लोकांना हक्काचे पट्टे मिळावे याकरिता खूप फॉलोअप सन्माननीय आपले उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी महोदयांकडे घेतला आणि त्या प्रयत्नातून आजचा हा पट्टे वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. याकरिता सन्माननीय उपविभागीय अधिकारी, तहसीलदार मॅडम, DSLR madam, Kadu madam यांचंही खूप सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे. या ठिकाणी आपण 66 पट्टेधारकांना आपण पट्टे वाटप करतो आहे आणि यापुढेही आपण पट्टे वाटप प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत करत राहणार आहे. आणि सर्वांना, जे अतिक्रमणधारक असतील सर्वांना हक्काचे पट्टे मिळावे अशी नगर परिषद वानाडोंगरीची इच्छा आहे आणि सर्वांना ते मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करूयात. एवढे.
साखर वहिनी आणि आमच्या अजमेराताई आणि झाडे वहिनींचा केला. मी सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी त्याचं टाळ्या वाजवून आपण स्वागत केलं पाहिजे. आणि त्याचसोबत मी कलेक्टर साहेबांचं आणि पोटे साहेब आणि बोरकर मॅडम या तिघांचंही मी खूप खूप मनापासून आभार मानतो. कारण काय मागील मला असं वाटतं 4-5 महिन्यापासून मी इतका फॉलोअप यांच्याकडनं घेतला की हे शेवटी माझा चेहरा, माझा फोन वापस यायला नाही पाहिजे म्हणून मला असं वाटतं त्यांनी इमिजिएटली हे आपले पट्टे करून दिले. त्यांचाही मी मनपूर्वक आभार मानतो. जवळपास 200 लोकांचं इथं अतिक्रमण आहे. आम्ही बहुतेक वर्षभर अगोदर मीटिंग घेतली होती इथं. केव्हा घेतली होती?
20 डिसेंबर म्हणजे मागच्या वर्षी आम्ही एक मीटिंग घेतली होती आणि तेव्हा आम्ही लोकांना आवाहन केलं होतं की याची प्रोसेस सुरू आहे, कारण काय कुठलंही शासकीय कामासाठी आणि त्याला वेळ लागतो. आम्ही आवाहन केलं होतं की सगळ्यांनी त्या प्रोसेसमध्ये सहभाग घ्या आणि जे काही फॉर्मॅलिटी असतात, जे काही स्टॅम्प पेपर आहेत, जे काही फॉर्मॅलिटी आहे ते आपण त्वरित आम्हाला करून द्या. मला आनंद आहे की 66 लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि त्याच्यात आमचे इंगळे गुरुजी कुठे गेले? हां, ते पत्रकार असूनही तुम्ही विचार करा, एका राजकीय माणसावर एक पत्रकार विश्वास ठेवतो म्हणजे काहीतरी आम्ही लोक सिरियसली हे काम करत होतो असं मला वाटतं. आणि दुःख हे आहे की 200 पैकी 66 लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला, त्याचा आनंद आहे, पण दुःख हे आहे की बाकी लोकांनी आमच्यावर थोडासा गैरविश्वास म्हणता येणार नाही, पण आता ते समजून घ्या. आणि काही राजकीय लोक म्हणजे आता बंग साहेबांसारखं व्यक्तिमत्व, पट्टे, सगळ्या गोष्टीला वेळ लागतो. आणि मला अजून एक चांगली बातमी आपल्याला सांगायची आहे, ती बातमी आपल्या कानापर्यंत पोचली असेल, पण तरीसुद्धा या नवीन वर्षाच्या एका चांगल्या मुहूर्तावर आपल्या वानाडोंगरी नगर परिषदेचे जे आम्ही इतक्या वर्ष प्रयत्न करत होतो, मध्ये करोना काळ आला आणि जगामध्ये करोना होता, महाराष्ट्रामध्ये एक करोना आला महाविकास आघाडीच्या नावाचा, आणि हिंगणा मतदारसंघात तर अजूनच आला होता डबल ट्रिपल. तेव्हा तर ठरवलंच होतं समीर मेघेचे कुठलेच कामं करायचे नाही, आणि पण तेव्हाही आम्ही संघर्ष केला. मग जसं महाराष्ट्रातनं जगातनं करोना गेला तसं महाराष्ट्रातही करोना म्हणजे महाविकास सरकार ही डुबली, त्याचं विसर्जन झालं आणि परत एकदा आपले देवेंद्रजी हे उपमुख्यमंत्री झाले, मुख्यमंत्री आमचे एकनाथरावजी आले, पाणी पुरवठा योजना आपली मंजूर झाली. ते मला असं वाटते 2-4 महिन्यामध्ये त्याचंही काम आपल्याकडे सुरू होईल, नाही तर परत लोक अपप्रचार करतील की वा यांनी बॅनर लावले, फोटो टाकले, पण कुठे गेली योजना, त्याची मान्यता भेटली. आता त्याच्यानंतर त्याचं टेंडर होणं आणि वर्क ऑर्डर भेटणं, त्याच्यात आता आचारसंहिता, आमचा प्रयत्न की त्याच्या अगोदर करू, पण ते शक्य होणार नाही असं वाटतंय. पण ऑक्टोबरमध्ये परत एकदा आपल्या जेव्हा घरी आम्ही परत माझ्यासाठी येऊ, आपल्याकडे मतं मागायला, त्याच्या अगोदर ते काम सुरू होईल अशी मला अपेक्षा आहे. आणि परत एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि जे लोक उरलेले असतील त्यांना आता तरी हात जोडून माझी विनंती आहे की आपल्याला आपले पट्टे घ्यायचे असेल तर जी काही प्रोसेस आहे ती आपण पूर्ण करा. कोणाच्याही अजून अपप्रचारावर बळी पडू नका. स्वतःचं नुकसान ते तुम्ही स्वतः करून, पण लवकरात लवकर आपण सगळ्यांनी फॉर्मॅलिटी पूर्ण करा एवढी मी विनंती करतो. परत एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि मी काही कमी जास्त कोणाला बोललो असेल, पण जे खरं बोललो त्याच्यासाठी आपण मला माफ करा एवढी अपेक्षा ठेवतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद आमदार साहेब. यानंतर माननीय जिल्हाधिकारी महोदय आपल्याला मार्गदर्शन करतील.